ब्रह्म विष्णू महेश मंदिर आहे इथं कन्याकुमारीला. तिथं बघा कशी केळीची सजावट केलेली, काहीतरी यात्रा उत्सव इकडं. तर असे परत केळीचे खांब लावलेले, केळी सहित खांब करेले बघा तयार, पूर्ण केळी सहित आहे. पूर्ण केळी रथ तयार करू राहिले, रथाचं काम चालू आहे इथं. यात्रा आहे वाटतं इथं मिरवणुकीसाठी. आणि सगळे केळीचे खांब, सगळ्यांना हार गुच्छे लावलेले केळीच्या खांबाला, सगळं केळीचे आहे बघा. आणि हे रथाचं काम चालू आहे. डायरेक्ट गाडा पारत कसं बनवेले, रथाचे चाक पा कसे, काय जबरदस्त काम आहे हे बघा. हे पूर्ण असं सजावट केलेली, पूर्ण खांबाला केळी आणि हार घातलेले. हे बघा. बघा कसं सजावट आहे, नारळ एकदम टकाटक बनवेले कसे, म्हणजे मध्ये जातानाच किती भारी बनवेले. हे पहा, पूर्ण मंदिरमध्ये अलाउड नाही मोबाईल न्यायचा, मध्ये काही काढत नाही आता.
चालू केलं का? उभा आहे, असं अडवून घ्यावं लागेल. ओके, करू का?
एकच एकच.